जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? चांगलेच असाल. स्वतःची काळजी घ्या, रोज व्यायाम करत जा, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. आज दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आपले पडले नाही चॅनलवरती आणि काय होतं, थोडं कामं पण असते आणि <clears throat> पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही. व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावर तुम्ही माइंडली तेवढे तयार पाहिजे आणि त्यासाठी वेळ पण पाहिजे आणि तो जर नसेल तर मग काय होतं, चिडचिड होती माणसाची आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही. त्यामुळं दोन तीन दिवस आपले गेले याच्यामध्ये, तर ठीक आहे. आणि आत्ता मित्रांनो, कमीत कमी मला सुट्टीवरून येऊन बावीस तेवीस सप्टेंबरला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी सुट्टीवरून इथं आलतो. आता जवळजवळ पाच महिने होऊन गेले मित्रांनो सुट्टीला जाऊन. आत्ता जायचं आहे मला. आज रविवार आहे, पुढच्या शनिवारी ट्रेन आहे आणि सुट्टीचं तिकीट वगैरे केलं आहे, सगळं झालं आहे. आता फक्त वाट पाहतो आहे कधी शनिवार येतो आहे. आणि फौजी माणसाचं मित्रांनो असंच राहतं, कधी पण सुट्टीला जायचं असेल तरी पण असं एक वेगळं फिलिंग राहतं माणसाच्या मनामध्ये. एका आपल्या कर्मभूमीकडून जन्मभूमीकडे जर ज्यावेळेस जायचं असतं त्यावेळेस जो आनंद राहतो ना, तो शब्दात सांगू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही. आणि आता तेच फिलिंग आता थोडं थोडं वाटतं. कारण काय होतं, ज्यावेळेस तुम्ही माइंडली तयार होता सुट्टीसाठी, आता मला सुट्टीला जायचं आहे आणि पुढच्या गोष्टींचा थोडाफार माणूस विचार करतो, बाबा सुट्टीवरती गेल्यावरती मला हे करायचं, ते करायचं, ते करायचं. आणि मग ते काय होतं, थोडं माणूस आनंदी होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आईवडिलांना, आपल्या बहिणींना, आपल्या भाच्यांना, आपल्या मुलांना, पत्नीला, सर्वांना भेटण्यासाठी एक मन आतुर राहतं. आणि ते एक आता जवळजवळ आठ दिवस झाले मी घरी जर फोन केला तर मुलाचा तिकडून एक पाच वर्षाचा मुलगा आहे माझा, तर त्याचा तिकडून सारखं पप्पा कधी येत आहे, पप्पा कधी येत आहे, पप्पा कधी येत आहे. आणि आपल्याकडं काय उत्तर नसतं त्या गोष्टीचं, कारण फौज आहे, कधी सुट्टी भेटेल कधी नाही काही सांगता येत नाही. त्यामुळं त्याला मी सांगत असतो, बाळा येईल मी, आठ दिवसात येईल, चार दिवसात येईल. तर रात्री तर त्याने हातच पारखे केली, म्हणलं पप्पा तुम्ही रोज म्हणताय उद्या येत आहे, उद्या येत आहे, तुम्ही येऊच नका, तुम्ही तिकडेच थांबा. म्हणजे काय होतं, रागाव येते की त्यांना वाटते पप्पा म्हणतात येतो मी चार दिवसांनी येतो, पाच दिवसांनी, पप्पा तर काय येत नाही. आता जवळजवळ पाच महिने झालेत म्हटल्यावरती मलाच एवढा मोठा हे वाटतंय की बाबा पाच महिने आपण थांबलो आहे. तर ते मुलांसाठी खरंच खूप अनपेक्षित असतं ते, कारण आपण फक्त फोनवरती त्यांच्या संग बोलत असतो आणि जे प्रेम म्हणा किंवा जी माया असती ही फोनवरती तुम्ही हे करू शकत नाही. तुम्ही नॉर्मली फक्त बोलू शकता, त्यांची विचारपूस करू करू शकता. पण जे स्वतः जे आपल्याजवळ ज्यावेळेस आपली मुलं मुलं असतात किंवा आपला परिवार असतो, ते जे फिलिंग जोडले जातात ना, ते एक वेगळी वेगळी भावना राहते आणि वेगळं प्रेम राहतं माणसामध्ये. आणि मुलांना एक राहतं, बाबा पप्पा असता सुट्टीवरती आल्या पप्पा हे घेणार आहे, पप्पा ते घेणार आहे. आणि पहिल्यांदाच प्रॉमिस राहतं मुलांना, बाळा स पप्पा तुम्ही सुट्टीवरती आल्यावरती मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. भरपूर गोष्टी राहतात. आणि मग त्याच्यामध्येच आपण दिवस ढकलायचा असतो. दिवसभर बोलायचं, स दिवसभर काम करायचं, संध्याकाळी फोनवरती बोलायचं आणि झोपून जायचं. पुन्हा सकाळी आपलं आहे ते चालू. आज जवळजवळ पाच महिने होऊन गेल्यात, सहावा महिना चालू झाला आहे. सहाव्या महिन्यातलं पण दोन चार पाच दिवस गेल्यात आणि अजून चार पाच दिवस आहेत आपल्या सुट्टीला. तर तीच छोटी मोठी तयारी चालू आहे. न कुणासाठी काय न्यायचं, कुणासाठी काय न्यायचं. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे बोलतात ना का फौजींना भरपूर पगार राहतो, भरपूर पैसे राहतात. आणि पैसे राहतात एवढे पण नाही जेवढा फौजींचा त्याग असतो. ते पैसे त्याच्यापुढं शून्य शून्य किंमत आहे पैशाची त्या त्यागापुढं. कारण हे त्याग प्रत्येकजण कोणी करू शकत नाही, प्रत्येकाच्या याच्यामध्ये तो येत नाही किंवा प्रत्येकजण ती गोष्ट करू शकत नाही. पैशासाठी तुम्ही तुमचा परिवार सोडता, तुमचे मुलं, तुमचे आईवडील, तुमची पत्नी, म्हणजे तुमचा पूर्ण परिवार सोडून तुम्ही ज्यावेळेस पाच पाच सहा सहा महिने घरापासून लांब राहता त्यावेळेस खरी परिवाराची किंमत कळत असते. त्यावेळेस पैशाला किंमत नसते मित्रांनो. पैसा तुम्ही गावात राहून पण तुम्ही तुमचा उदरनिर्वाह, तुमचा परिवार चांगल्या पद्धतीने सांभाळू शकता. पण काय होतं, पहिले जे आपण स्वप्न पाहिल्यात, मिळवण्यासाठी जे प्रयत्न केलेले असतात त्या प्रयत्नांना ज्यावेळेस फळ येतं त्यावेळेस ते टिकवून ठेवायचं असतं. मग काय होतं, काही काहींना जादा कष्ट न करता त्या गोष्टी मिळून जातात, मग त्याची किंमत राहत नाही. मधीच नोकरी सोडून देणे किंवा ह्या गोष्टी करणे, त्यावेळेस त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस नोकरी सोडून देणं किंवा ह्या गोष्टी ज्यावेळेस होत्या त्यावेळेस आपल्या आईवडिलांचा गावामध्ये अपमान असतो मोठ्या प्रमाणात, नातेवाईकांच्यात भरपूर गोष्टी असतात आणि त्या गोष्टी व्हावं नाही. किंवा एक आपला आपला परिवार पण एवढा काही स्टेबल नव्हता. ज्यावेळेस मी भरती झालो त्या टायमाला. गरज होती नोकरीची आणि भरपूर गरज होती. नोकरी जर लागली नसती तर शंभर टक्के कुठंतरी दहा वीस हजारावर कुठंतरी काम करावं लागलं असतं कंपनीमध्ये. पण आईवडिलांचा आशीर्वाद, आपले कष्ट आणि त्यात देवाची साथ, सगळ्या गोष्टी जुळून आल्या. ज्या लोकांची संकुचित भावना राहते की बाबा फौजीला पगार आहे, काय राहत्यात, मग काय त्यांना फरक पडतो आहे, तसं नसतं मित्रांनो. तुम्ही वैयक्तिक स्वतः घरापासून एकदा एक महिनाभर तरी लांब जाऊन राहा, मुलांपासून, आईवडिलांपासून, पत्नीपासून. त्यावेळेस तुम्हाला कळेल का बाबा फौजी हा कशा पद्धतीने राहतोय किंवा कशा पद्धतीने तो त्या ठिकाणी टाईम काढतोय. तर सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आता भरपूर दिवस काढले तिथं, आता सुट्टीला जायचं आहे, आनंद तर आहेच नक्कीच. आपल्या गावाकडं जायचं आहे, आपल्या परिवार नातेवाईकांकडं, म्हणजे जिथं आपण लहानाचे मोठे झालो, जिथं आपल्या सगळ्या लहानपणीच्या म्हणा, इथून पाठीमागच्या जेवढ्या आठवणी आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी आहेत. आणि त्या ठिकाणी एवढ्या दिवसानंतर जाणं म्हणजे एक वेगळाच आनंद राहतो, एक वेगळं गिफ्ट राहतं. लोकं काय करतात, त्यांना जर सुट्टी भेटली तर ते कुठेतरी बाहेर फिरायला जातात. पण फौजी माणसाचं तसं नसतं. फौजीला जर सुट्टी भेटली तर तो घरी जात असतो सुट्टी घालवण्यासाठी. म्हणजे हा जमीन आसमानाचा फरक आहे बाकी लोकांमध्ये आणि फौजी माणसामध्ये. तर आपली सुट्टी आहे आता चार पाच दिवसांनी मी जाणार आहे शनिवारी इथून. माझी काहीतरी बारा साडेबारा वाजता ट्रेन आहे मित्रांनो. तर मध्ये मध्ये अपडेट राह देत राहील तुम्हाला नक्कीच. आणि व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्टी, नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आपल्या व्हिडिओवरती व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. थांबो मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.